मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म जर आपण भरला असेल आणि जर आपल्याला पेंडिंग दाखवत असेल तर आपण हे स्टेटस आपल्या मोबाईलवरही चेक करू शकता. तर पेंडिंगनंतर मित्रांनो दुसरा एक आपल्याला ऑप्शन दाखवणार आहे, त्याच्यामध्ये रिव्ह्यूचं ऑप्शन दाखवणार आहे. रिव्ह्यू म्हणजे आपले जे कागदपत्र आहेत ते आता चेक होत आहेत आणि रिव्ह्यूच्या नंतर जे आहे दुसरा एक ऑप्शन त्याच्यामध्ये येतो, दोन चार दिवसानंतर किंवा आठ दिवस लागतील त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये एक ऑप्शन येतो Approved म्हणून. तर डायरेक्टली मी तुम्हाला मोबाईलच्या स्क्रीनवर घेऊन जातो. त्याच्यानंतर मोबाईलचे जे ॲप्लिकेशन आहे नारी शक्ती ते आपल्याला ओपन करायचे. जर आपल्या मोबाईलमध्ये हे ऑप्शन्स दाखवत नसतील तर प्लेस्टोरवरून एकदा हे ॲप्लिकेशन आपण परत एकदा डाउनलोड करायचं आहे आणि अपडेट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला या गोष्टी याच्यात दाखवण्यात येतील. तर हे बघा मित्रांनो, पहिल्यांदा आपल्याला या ठिकाणावर जे स्टेटस आहे ते काहींच्या ह्याला पेंडिंग दाखवत होतं, काहींच्या ह्याला रिव्ह्यू दाखवत होतं आणि ज्यांचे शेवट जे अप्रूव्ह झालेत त्यांना इथे अप्रूव्ह दाखवणार आहे. तर त्यांनी असं समजायचं की आपले जे अर्ज आहेत ते मंजूर झालेले आहेत. तर अशा प्रकारे आपण मोबाईलवर जे आहे चेक करू शकता. तर मित्रांनो या प्रकारे आपल्याला रिझन दाखवण्यात येईल. जर याच्यातले आपले एकही कागदपत्र मिस असेल किंवा आपण जोडलेले नसेल तर एक प्रकारे हे अशा प्रकारे इंटरफेस आपल्याला याच्यामध्ये दाखवणार आहे आणि एडिट आपण एकदा करू शकता. तर अशा प्रकारे आपण आपल्या फॉर्ममध्ये एकदा करेक्शन करून जो आहे सबमिट करू शकता. आणि जर फॉर्म मित्रांनो रिजेक्ट झाला असेल किंवा याच्यामध्ये काही त्रुटी असतील तर आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस दाखवेल. हे बघा, तर सगळ्यात पहिलं आपण जे प्ले स्टोरवरून याला अपडेट करून घ्यायचे, त्याच्यानंतर जी माहिती आपल्याला दाखवण्यात येणार आहे. तर जर काही त्रुटी असतील तर आपण याच्यामध्ये करेक्शन करू शकता. तर मित्रांनो फॉर्म भरताना एकदम काळजीपूर्वक आणि जपून फॉर्म भरा. जर याच्यामध्ये चूक झाली मित्रांनो तर आपल्याला एकदाच याच्यामध्ये सुधारणा करण्याचा चान्सेस असतात. तर फॉर्म शक्यतो सी एस सी सेंटरवर जाऊनच भरा, जेणेकरून याच्यामध्ये काही चूक होणार नाही. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.